नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर सकाळचे वाजले होते साडेपाच आणि तुम्ही म्हणाले काकडी काय दाखवायला लागले. तर हे मी आज नाश्ता बनवणार होते चौसळी, त्यासाठी मी हे रेडी करत होते. तर मी ती काकडीची बनवणार आहे. काकडी किसून घेतली होती, ह्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलं होतं आणि रवा ॲड केलेला होता. रवा जास्तच घाला, थोडं कुरकुरीतपणा येते. पहिला थोडं मिक्स करून घ्या आणि लागला तर वरून घाला, कारण की काकडी आणि रव्याचं प्रमाण सेम झालं पाहिजे. ह्यामध्ये मी कोथिंबीर चिरून थोडी जास्तच टाकली होती, त्याने टेस्ट थोडी चांगली येते. आणि मीठ ॲड केलं होतं, मीठ तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता. आणि यामध्ये खरडा म्हणजेच की ठेचा ॲड करायचा आहे, तर तो मी रात्रीच करून ठेवला होता. पहिला हे थोडं हाताने मिक्स करून मळून घेणार आहे, त्यानंतर ह्यामध्ये ठेचा ॲड करणार आहे. आणि थोडा रवा कमी पडला होता म्हणून मी तो होता तो पण त्यामध्ये ॲड केलेला आहे रवा. तर हे ना तुम्ही थालीपीठासारखं भा असं थापटून जरी केला ना तरी खूप छान होतं. बट मी एकदम असं पातळ करते आणि आपण जसे चिल्ले काढतो ना, म्हणजेच की कसल्याही बेसनाच्या पोळ्या वगैरे, तसं मी काढते याचं चमच्याने बॅटर तव्यावर ओतून. तर मी हा ठेचा पण ॲड केलेला आहे ह्यामध्ये. आणि ठेचा घातला की मी हाताने काय जास्त हलवत बसत नाही, कारण की हर्षूला पण मी हात लावत असते सारखं, मग ते मिरच्या तिखट असल्या की भगभगतंय ना शरीराला, त्यामुळे. तर मी हे चमच्याने छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे यामध्ये. आणि एका भांड्यामध्ये बॅटर काढून ठेवणार आहे आणि हे एक दोन तासाने बनवणार आहे मी. तर आता वाजले होते आठ, तर नाश्त्याची तयारी चालू होती. तर हे आम्ही चहासोबतच खातो म्हणून सकाळी लवकर बनवत होते मी. तर अशा तऱ्हेने हे तव्यावर एक चमचा घेऊन पसरवून घ्यायचा आहे आणि याला थोडं स्टार्टिंगला तेल जास्त लावायचं आहे, म्हणजे एक क्रंची पण येते यामध्ये. आणि थोडं जास्त ह्याला भाजायला थोडा वेळ लागतो, पण टेस्टला खूप छान लागते. एकदा करून बघा तुम्ही नक्की. आणि हर्षूला तरी खूपच आवडते, त्यामुळे वरच्यावर आम्ही सारखं करतच असतो.
तर तुम्ही म्हणाल आता ही मी किचनचे आणि बा सगळं काढून का ठेवलं आहे सामान, तर आज ना किचन स्वच्छ करणार होते. काय होतं रोज करायचं करायचं म्हणते आणि राहूनच जाते. आणि आमच्या किचनमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे की व्हेंटिलेशनसाठी जागा नाही आहे. मग ते ना तेलकट उडून उडून माझ्याच नाही मोस्ट ऑफ लेडीजच्या घरात हेच होत असतं की तेलकट उडून उडून सगळं तिथेच बसतं आणि सगळं असं तेलाचं माखलेलं असतंय. त्यासाठी ना आज घासूनच घेऊया म्हटलं, पाणी पण आलेलं होतं. तर ते इतकं चिट चिकट झालं होतं की निघता निघेना झालेलं. तरी मी वरच्यावर महिन्या दोन महिन्याने सगळं स्वच्छच करत असते. तरीही इतकं घाण झालेलं होतं. तर इथे असं काही सामान काढलं की हर्षूचे वेगळेच खेळ चालू असतात. त्याला इतकं सगळं विस्कटायला आवडतंय. काचेच्या भरण्या घेऊन हातामध्ये ना वरून खाली टाकत होता. <laughs> तुम्हीही ना असंच किचन म्हणजे वरच्यावर स्वच्छ करत जावा. काय होतं सांगा, ह्यामध्ये ना कधी कधी काय होतं आपल्याला जेवण वगैरे बनवायला खूपच कंटाळा येतो. तर हे असं किचन तुम्ही कायम स्वच्छ ठेवला ना आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि खूप असं छान वाटते किचनमध्ये आल्यावर. असं ते बघायला पण छान वाटते आणि तिथे काम करायला पण मस्त वाटते. त्यासाठी आपल्याच्याने होईल तेवढं किचन वगैरे अशा स्वच्छच ठेवायचं. किचन काय पूर्ण घरच स्वच्छ ठेवायचं. तर इथे आता ते धुवून झालेलं आहे, पुसून घेते मी सगळं. तर धुतल्यावर किती छान दिसत आहे बघा, मस्त असं चकचक आलंय पांढरं शुभ्र. पुसून घेते सगळं आणि मग ते सामान लावून ठेवते बाकीचं आहे ते. गरमी तर इतकी होत आहे, गरमीने चांगलंच पूर्ण घामाने भिजले होते, इतकी गरमी होत आहे. इकडे कधी एवढी गरमी होत नाही, फर्स्ट टाईमच अशी गरमी होत आहे. तर हे मला जे रोज लागतंय ना सारखं ते वरच्यावर सामान मी इथेच ठेवते. तर ह्या साखरेचा डब्बा आहे, चहापुडीचा डब्बा आहे, मिरचीची चटणी आहे आणि मिठाचं मी बरणी घासली होती. आणि हे सगळं बारीक बारीक लागतेलं सामान पण मी इथेच ठेवते. ह्यामध्ये मी खायचा सोडा ठेवते आणि ह्या बरणीमध्ये जिरापूड ठेवते, ताक वगैरे करायला लागते आता त्यासाठी. ही सोप आहे आणि हे सेंदा नमक आहे आणि चाट मसाला आहे, असं ठेवते. मला असं बरण्या गोठवायला ना लहानपणापासूनच खूप आवडते, म्हणजे आमच्या मम्मीलाच आवडतं आहे, तिची सवय माझ्यामध्ये आले. हे थोडे ड्रायफ्रूट्स ठेवते बरणीमध्ये भरून.
आणि स्टीलचे भांडे ठेवते मी तीन, कारण की मी जेवण वगैरे काही उरलं ना की या स्टीलच्या भांड्यांमध्येच काढून ठेवते. तर आता मस्त असं स्वच्छ झालेलं आहे किचनचं प्लॅटफॉर्म, पूर्णच एकदम एकदम स्वच्छ झालेलं आहे, क्लीन अँड नीट झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. असेच मी घरातील सगळे किचनचे म्हणा किंवा माझे डेली ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करत राहीन. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.